जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे त्र्याण्णव जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर चौक येथे येथून प्रतिमा पूजन व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बसवेश्वर महाराज यांच्या स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुशील महाजन, किशोर मोगलाईकर, दिनेश डोंगरे, नितीन लिंगायत, सचिन कर्णे, कपिल लिंगायत, शशी मोगलाईकर, चिलू आवळकंटे, राकेश गादगे, राजू हेडे, प्रशांत लगडे, अनिल बोब, प्रवीण ज्ञाने, वाल्मिक लिंगायत, रिंकू लगडे, प्रशांत हेडे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या आठशेव्या त्र्याण्णव जयंतीनिमित्त सर्व वीरशैव लिंगायत बांधवांतर्फे अ, सर्व बांधवांतर्फे कार्यक्रम आयोजित केला आहे. सकाळी साडेनऊ वाजता महात्मा बसवेश्वर चौकामध्ये अ, प्रतिमा पूजनचा आहे. त्यानंतर महापालिका आणि कलेक्टर ऑफिस. दुपारी बारा वाजता महाराजांच्या जन्मानिमित्त म- गल्ली नंबर पाच मठ येथे जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. तरी सर्वांनी यावे. तसंच अक्षय तृतीयेनिमित्त सर्व धुळेकर हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
नाव सांगा.
सकाळी प्रतिमा पूजन, त्यानंतर साडेनऊ वाजता अ, रॅलीचे आयोजन केले आहे. रॅलीची रॅली आपली गल्ली नंबर पाच येथून निघून धुळे महापालिका, तेथून कलेक्टर ऑफिस येथे निघणार आहे. नंतर मठामध्ये गल्ली नंबर पाच येथे महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला आहे. तसेच संध्याकाळी सहा वाजता भव्य अशी मिरवणूक आयोजित केली आहे. मिरवणुकीनंतर अ, मिरवणूक झाल्यानंतर मठामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी नम्र.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.